दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती सर्वत्र जल्लोषात साजरी करण्यात आली. ज्येष्ठ द्वादशी दिनांक 19 जून रोजी जुने nashik परिसरामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. जुने nashik येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास हिंदू एकता आंदोलन पक्षाचे रामसिंग बावरी यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी घोषणाबाजी देखील करण्यात आली.
संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
या कार्यक्रमास विशेष कार्यकारी अधिकारी अतुल रायसिंग, महादू बेंडकुळे, प्रसाद बावरी, माजी अध्यक्ष गणेशोत्सव समिती भूषण सतभैया, विजय चोपडा, राजा बागुल आदींसह नागरिक उपस्थित होते. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.